वेगळ्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, त्यांच्याशी एक मिनिट गप्पा मारणार आहोत आणि त्यांना लगेच डान्स करताना आपण बघणार आहोत. तुम्हाला आठवतंय कोरोना काळामध्ये लॉकडाऊन होतं आणि एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला. एक रिक्षावाला सिलेंडरच्या लाईन मध्ये कुठेतरी उभा होता आणि वाजले की बारा ही लावणी तुफान गाजली होती. आपण सगळ्यांनी ती खूप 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 लाईक केली होती. आठवतंय? आठवतंय तो डान्स? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती लावणी गाजली आणि ते आपल्या सगळ्यांचे लाडके मित्र जसे बाबासाहेब कांबळे या ठिकाणी आहेत, त्यांना मी विनंती करतो मंचावर या, त्यांच्याशी आपण बोलूया आणि त्यांना नुसतं बोलणार नाही, त्यांना डान्स पण करायला लावूया. ओके, जोरदार टाळ्या बाबा कांबळे यांच्यासाठी. बाबासाहेब प्लीज कम. खर तर कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त मोबाईल वापरले गेले आणि ते मोबाईल वापरल्यामुळेच आम्हालाही कळलं. त्यावेळेस मी तो डान्स बघितला, मला पार्श्वभूमी माहित नव्हती, पण त्या डान्समध्ये जे काही दिसत होतं आणि ती बातमी झाली तेवढंच मला अनुषंगाने माहिती आहे. ते आपण तुमच्या यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं असं काय घडलं होतं, ते कुठं थांबले होते, का डान्स केला होता, आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. बाबासाहेब, तुमचं स्वागत आहे या स्पर्धेमध्ये. ऍज अ गेस्ट म्हणून आम्ही तुम्हाला बोलवलंय, गेस्ट अपिअरन्स आम्ही बघणार आहोत. ती लावणी महाराष्ट्रभर गाजली, ती तो डान्स जेव्हा तुम्ही केला त्यावेळी तुमच्या मनात असं काय आलं होतं का?
नाही, असं काही मनात आलं नव्हतं. आम्ही गॅस भरायला पंपावरती गेलो होतो आणि तिथली लाईट गेली होती. पंपावर विचारलं, बाबा लाईट यायला किती वेळ लागेल? तो म्हणाला तीन तास लागते. मग आता तीन तास करायचं काय? मग तीन तासात आम्ही आपलं बाबासाहेबांची गाणी लावली रिक्षामध्ये. बाबासाहेबांची गाणी लागली, ऐकत बसलो. बराच वेळ ऐकली. नंतर म्हणलं आता वेगळं काहीतरी करू. पंचवीस रिक्षा होत्या आणि मग म्हणलं लावणी लाव. मग आम्ही पहिले एक दोन लावणी नाचलो आणि परत तिसरी लावणी मला जाऊ द्यायला गेलं वाजले की बारा ही लावणी लावली होती.
पण मला एक कळलं नाही की तिथं पंपावर गॅस भरायला थांबलेले आहेत, लावणी लावली, इथपर्यंत सगळं ठीक आहे, ऐकायला बरं वाटतंय, पण ठीक तुम्ही डान्स केला आणि तुम्हाला त्यावेळेस काही असं वाटलं नाही की बाबा लाज वाटते किंवा काय असं काहीच नाही वाटलं?
नाही, असं मला काहीच वाटत नाही, कारण मी लहानपणापासून डान्स करतो.
ओके, कारण तो डान्स बघून आपल्याला जाणवतोय की ते इतका बिनधास्त डान्स होता, महाराष्ट्रामध्ये इतके लाईक्स त्या डान्सला मिळालेले आहेत. ते का लाईक मिळाले ते आपण आज पुन्हा एकदा बघणार आहोत. आज आमचे जे नवीन डान्सर आहे त्यांच्यासाठी काही संदेश द्याल?
नाही, ते माझ्यापेक्षा मोठे आहेत. मी नाही.
ओके, आज अप्सरा आली या गाण्यावर ते डान्स करणार आहे. मी विनंती करणार आहे बाबासाहेब कांबळे यांना की आम्हाला आवडेल जोरदार टाळ्या बाबासाहेब कांबळे यांच्यासाठी.